नमस्कार प्रेक्षको, marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. उद्या ओबीसींची महाएल्गार सभा बीडमध्ये होते आणि ओबीसींचे नेते म्हणजे आता त्याच्यामध्ये अनेक नेत्यांचे, तमाम महाराष्ट्रातल्या सर्व ओबीसींच्या नेत्यांची फोटो होर्डिंग्स लागलेले पाहायला मिळाले. मात्र त्या सभेमध्ये वास्तवामध्ये उपस्थित कोण राहतं हे थेट उद्याच कळणार आहे. आज त्यावर काही बोलता येणार नाही. chagan bhujbal, Prakash Shendge, Gopichand Padalkar, TP Munde हे तर ठराविक नेते, हे लोक उपस्थित राहणारच आहेत. मात्र स्थानिकचे नेते कोण कोण उपस्थित राहणार आहेत? पंकजा मुंडे राहतील का, धनंजय मुंडे राहतील का, जयदत्त क्षीरसागर राहतील का? हे ओबीसींचे नेते आहेत आणि यांनाही निमंत्रण दिल्याचं सांगितलं गेलं आहे. त्यांचे फोटोसुद्धा बॅनरवर आहेत. ते उपस्थित राहत आहेत की नाही हे थेट उद्या कळणार आहे. मात्र या सभेपूर्वी आणि पूर्वसंध्येला मराठा समाज आणि मराठा समन्वयकांकडून या ओबीसीच्या एल्गार सभेला विरोध करण्यात आलेला आहे. छगन भुजबळांनी राजीनामा देऊनच बीडमध्ये यावं अशा प्रकारची मागणी मराठा समन्वयकांकडून, मराठा समाजाकडून केली जाते आहे. छगन भुजबळ हे नेहमी जरांगे आणि मराठा समाजावर विरोधात बोलतात, त्यामुळे त्यांना नैतिक अधिकार नाही. संवैधानिक पदावर राहून ते विरोधात बोलतात, त्याच्यामुळे त्यांनी राजीनामा देऊन ओबीसी म्हणून पुढे यावं अशा प्रकारची मागणी मराठा समाजाकडून केली जाते. त्याचबरोबर सोशल मीडियावर सुद्धा आता पोस्ट भुजबळांच्या विरोधामध्ये फिरायला लागलेल्या आहेत. छगनला बीडमध्ये येऊ दिलं जाणार नाही, लावा ताकद अशा प्रकारच्या पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. म्हणजेच उद्या मराठा विरुद्ध ओबीसी आमने सामने येणार आहेत. कुठे? तर त्याच बीडमध्ये. मागील काही दिवसापूर्वी अग्नी तांडव बीडमध्ये माजला होता. ते दिवस आम्ही आजही विसरलो नाहीत आणि आयुष्यभर विसरणार नाहीत. तो क्षण अविस्मरणीय आहेत. ज्या जाळपोळ झाल्या, ज्या प्रमुख लोकांची घरं जाळली गेली, ते लोक आजही भयभीत आहेत. तेच नाही तर महाराष्ट्रातले आणि बीड जिल्ह्यामधले लोक आजही भयभीत आहेत. या सगळ्या गोष्टी व्हायला नको होत्या, मात्र झालेल्या आहेत आणि होऊन गेलेल्या गोष्टी पुन्हा पुन्हा जिवंत करण्याचा प्रकार पुन्हा केला जातोय आणि त्यामुळे पुन्हा बीड अशांत होणार आहे का असा सवाल आता या निमित्तानं उपस्थित झालेला आहे. ज्या बीडमध्ये नेत्यांची घरं जाळली ते नेते भयभीत आहेत. काही नेत्यांनी इतर शहरांमध्ये आपले घरं शिफ्ट केलेले आहेत. ही फार धक्कादायक गोष्ट आहे. जरी सामान्य लोकांना माहीत नसली तरी आम्हा लोकांना माहीत असते की त्या आगीची धग आजही त्या लोकांच्या मनामध्ये, चेहऱ्यामध्ये, डोळ्यामध्ये सगळीकडं पाहायला मिळते आणि ते भयभीत होऊन लोक घर शिफ्ट करतायत. त्या सामान्य गोष्ट नाही आहेत आणि ती गोष्ट पुन्हा बीडमध्ये घडणार आहे का असा सवाल आता उपस्थित केला जातो आहे. खरं तर बीडमध्ये ओबीसींच्या नेत्यांची सभा होणार आहे. त्या ओबीसींच्या नेत्यांची, ज्या ओबीसींच्या नेत्यांकडून मारझोडीची भाषा केली जाते, तोडफोडीची भाषा केली जाते. TP Munde, Prakash Shendge, chagan bhujbal हे ज्येष्ठ नेते आहेत, वयोवृद्ध नेते आहेत, अधिक काळ राजकारणामध्ये राहिलेली लोकं आहेत, सर्व समाजाला सोबत घेऊन जाणारी लोकं आहेत. तरीसुद्धा हे एकेरी कसे काय बोलतायत हे गेल्या अनेक दिवसांपासून मला आणि तमाम महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आहे. कारण या नेत्यांच्या तोंडून असे शब्दप्रयोग आम्हाला गेल्या 2 महिन्यांच्या अगोदर कधीही पाहायला मिळाले नाहीत. एखादा शब्द चुकून निघालेला ठीक आहे, मात्र जाणीवपूर्वक आणि वारंवार तेच शब्द प्रयोग केले जात आहेत. त्याचं कारण नेमकं काय आहे हे अद्यापही आम्हाला समजू शकलेलं नाही. गेल्या काही दिवसापूर्वी बीड जळालं, त्या प्रमुख नेत्यांची घरं जळाले आणि तेच वेळ पुन्हा येणार आहे की काय असं आता बीडकरांना वाटतंय आणि बीडकर भयभीत आहेत. chagan bhujbal आणि जरांगे हे फार एकमेकांच्या समोरासमोर आहेत की काय असं आम्हाला वाटायला लागतं, कारण त्यांच्या प्रतिक्रिया ज्या आहेत 2 मिनिटांमध्ये छगन भुजबळांनी प्रतिक्रिया दिली की दुसऱ्या मिनिटाला जरांगेंची त्याच शब्दामध्ये प्रतिक्रिया असते. विषय अनेक आहेत, बोललं पाहिजे, मात्र ही दोघं लोकं एकमेकांच्या शिवाय बोलल्याशिवाय राहत नाहीत. उद्या नेमकं chagan bhujbal काय बोलणार आणि त्यावर काय जरांगे उत्तर देणार. marathi बीडमध्ये छगन भुजबळांना येऊ द्यायचं नाही, त्यांचा विरोध आम्ही तीव्र पद्धतीने करणार अशा प्रकारच्या भूमिकेमध्ये आहेत. आता छगन भुजबळांचा समाज आणि जरांगेंचा समाज म्हणजेच मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद उद्या लागणार आहे का? आणि त्याच बीडमधून जे बीड प्रेरणादायीसुद्धा निर्णय घेणारा बीड आहे, काही गोष्टी चांगल्या, काही म्हणण्यापेक्षा अनेक गोष्टी बीडकरांकडून चांगल्या घडतात, तर काही छोट्या मोठ्या गोष्टी अशा प्रकारच्या करून बीडकरांचं नाव मोठ्या प्रमाणावर खराब झालेलं आहे. मागची जाळपोळ ही बीडकरांचं नाव कधीही न पुसून काढणारी जी काही होती ती आजही जिवंत आहे आणि तीच वेळ उद्या येणार आहे की काय असा सवाल उपस्थित झाला आहे. त्यामुळे बीड पोलीस दोन्ही नेते जरांगे, भुजबळ आणि भुजबळांसोबत ओबीसी नेते त्यांनी कुठल्याही प्रकारचे प्रक्षोभक भाषणं करू नयेत अशा प्रकारचं आवाहन marathi maharashtra करत आहे. आणि समाजाने सुद्धा शांततेत राहणं गरजेचं आहे. मराठा जरी असतील त्या मराठा समाजातील काही ज्येष्ठ लोकांनी सगळ्या गोष्टी कायदेशीर पद्धतीनं काही वाद होऊ नयेत, कायदा सुव्यवस्था बिघडू नये यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. ओबीसी समाजामधील जे काही ज्येष्ठ लोक आहेत त्यांनी सुद्धा प्रयत्न केले पाहिजेत. बीड अशांत होऊ नये यासाठी प्रयत्न केले पाहिजेत असं आवाहन marathi maharashtra करत आहे. धन्यवाद.